Ladki Bahin योजनेला मिळालेल्या प्रचंड यशानंतर आता सरकारने महिलांसाठी अजून एक नवीन योजना सुरू केली आहे. या योजनेचे नाव आहे विमा सखी योजना. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला सात हजार रुपये दिले जाणार आहेत. होय, दर महिन्याला सात हजार रुपये दिले जाणार आहेत. परंतु त्यासाठी महिलांना घर बसल्या म्हणजेच घरच्या घरी दोन तीन तास काम मात्र करावं लागेल. होय, ही मात्र अट आहे. महिन्याकाठी सात हजार रुपये मिळतील आणि अट आहे फक्त दहावी पास. म्हणजे ज्या महिला दहावी पास असतील किंवा मग तिने मॅट्रिक उत्तीर्ण केलेलं असेल तर त्या महिलांना हे सात हजार रुपये महिन्यावालं काम मिळणार आहे. फॉर्म फक्त अचूक भरावा लागेल. कोणकोणती माहिती आहे, कोणकोणते कागदपत्र आहेत, कोणते कागदपत्र लाह लागतील, कोणत्या महिला पात्र आहेत, अपात्र आहेत, कामाचं स्वरूप कसं असणार आहे, ही संपूर्ण माहिती जी आहे ती आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायची आहे. ज्या महिलांचं शिक्षण झालं आहे म्हणजे बारावी पास आहे तर त्यांना सात हजारपेक्षाही जास्त पगार मिळू शकतो. त्याचीही माहिती या व्हिडिओमध्ये आपण पुढे घेणार आहोत. चला तर मग झटपट ही माहिती बघूया. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर हे दोनही कामे करायचे आहेत आणि त्याचबरोबर इतरांसोबत व्हिडिओ जो आहे तो व्हॉट्सअपला शेअर देखील करायचा आहे. बघा, घर बसल्या काम करून महिलांना मिळणार सात हजार रुपये ही योजना केंद्र सरकारने आयोजित केलेली आहे. नागरिकांमध्ये सध्या अनेक योजना सुरू केलेल्या आहेत. योजना सरकारने सुरू केल्या आहेत आणि आता त्यातच महिलांना सशक्त करण्यासाठी आणखी एका नव्या योजनेची सुरुवात होत आहे. बघा, महिलांसाठी अजून एक नवीन योजना सरकारने आणली आहे. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते आजच विमा सखी योजना लॉन्च करण्यात आलेली आहे. आता ही सकाळचीच बातमी आहे. ऑलरेडी लॉन्चिंग झालेलं आहे आणि सुरुवात झालेली आहे. पंतप्रधान पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते योजनेचं नाव काय आहे तर बघा, विमा सखी योजना. लक्षात घ्या, या योजनेतून महिलांना आर्थिक सक्षम करण्याच्या दृष्टीने केंद्र सरकार पावलं टाकत आहे. म्हणजे योजनेचा उद्देश काय आहे तर महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं, म्हणजे त्यांना स्वतःच्या पायावरती उभं करणं. विमा सखी योजना ही भारतीय महामंडळाची एक नवीन योजना आहे. बघा, ही योजना कोणी सुरू केली आहे तर भारतीय आयुर्विमा महामंडळ म्हणजे एल आय सी. तुम्ही सगळ्यांनी नाव ऐकलं असेल एल आय सी कॉर्पोरेशन, तर त्या एल आय सीने ही योजना सुरू केली आहे. लक्षात घ्या, एल आय सी ही सरकारी कंपनी आहे, ती खाजगी नाही. ठीक आहे, तर ही योजना आहे पंतप्रधान हरियाणातील पानिपतमध्ये विमा सखी योजना लॉन्च करतात करणार आहेत. लॉन्चिंग झालेलं आहे हरियाणातील पानिपतमध्ये. आता पंतप्रधान कार्यालयातून म्हणजे पी एम ओमधून रविवारी याबाबत एक प्रेस रिलीज झाली होती. आयुर्विमा महामंडळ म्हणजेच एल आय सीच्या योजनेतून अठरा ते सत्तर वर्ष वयोगटातील उत्तीर्ण महिलांना सक्षम करण्यासाठी ही योजना राबवण्यात येत आहे. म्हणजे बघा, दुसरी अट लक्षात आली तुमच्या, तुमचं वय किती असायला पाहिजे तर अठरा ते सत्तरच्या आतमध्ये तुमचं वय जे आहे ते असायला पाहिजे. सगळ्या महिलांना ही योजना आहे, परंतु त्यांचं शिक्षण किती पाहिजे तर दहावी पास, दहावी उत्तीर्ण, एस एस सी सर्टिफिकेट पाहिजे. तर अशा सगळ्या महिलांना याच्यामध्ये पार्टिसिपेट करता येणार आहे. योजनेचा आता या योजनेअंतर्गत लोकांमध्ये आर्थिक समज वाढवण्यासाठी आणि विम्याचे महत्त्व समजावून सांगण्यासाठी शिक्षित महिलांना पहिली तीन वर्ष प्रशिक्षण दिलं जाईल. बघा, आता या योजनेचा उद्देश त्यांनी समजावून सांगितलाय. एक तर लोकांमध्ये आर्थिक समज वाढली पाहिजे, म्हणजे पैसा पाण्याचं नॉलेज त्यांना आलं पाहिजे. पैसा नक्की कसा कमवावा, तो कसा खर्च करावा, बचत कशी करावी, गुंतवणूक कशी करावी, तर हे लोकांना समजलं पाहिजे. लोकांना आर्थिकदृष्ट्या साक्षर बनवायचं आणि सोबतच त्यांना विम्याचं महत्त्व समजावून सांगायचं आहे. ठीक आहे, विमा जो आहे तर त्याचं महत्त्व समजावून सांगायचं आणि यासाठी या महिलांना पहिली तीन वर्ष ट्रेनिंग दिलं जाणार आहे. आता घाबरून जाऊ नका, जरी तुम्हाला ट्रेनिंग मिळणार आहे तरी तुम्हाला घर सोडण्याची गरज नाही. आता सगळं ऑनलाईन बसल्या बसल्या ट्रेनिंग मिळणार आहे आणि या ट्रेनिंगसोबत मिळणार आहेत पैसे. आपण स्टायपेंड असं म्हणतो, सात हजार रुपये तुम्हाला सांगते. यासाठी त्यांना एल आय सीकडून, त्यांना म्हणजे महिलांना एल आय सीकडून विशेष ट्रेनिंग प्रशिक्षण दिलं जाणार आहे. महिलांना काही पैसेही मिळतील, जास्त नाही पण महिन्याला सात हजार रुपये मिळतील. तीन वर्षाच्या प्रशिक्षणानंतर म्हणजे तीन वर्षाच्या ट्रेनिंगनंतर या मॅट्रिक झालेल्या महिला एल आय सीमध्ये विमा एजंट म्हणून काम करू शकतील. बघा, ज्यांची इच्छा असेल तीन वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्ही विमा एजंट म्हणजेच एल आय सी एजंट म्हणून काम करू शकता. याशिवाय बॅचलर पास विमा सखींना एल आय सीमध्ये विकास अधिकारी बनण्याची सुद्धा संधी मिळेल. म्हणजे जर तुम्ही डिग्री धारक असाल तर कोणतीही डिग्री आहे, B A, B com, B S C, तुम्ही जी काही म्हणजे डिग्री घेतलेली आहे तर तुम्हाला कोणतीही डिग्री असू द्या, जर तुमच्याकडे ही डिग्री असेल तर तुम्हाला एल आय सीमध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर बनण्याची संधी आहे. डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणजे डी ओ, विकास अधिकारी तुम्ही बनू शकता. जर तुम्ही हे तीन वर्ष ट्रेनिंग केलं तर म्हणजे पैसे तर पैसेही मिळतील आणि सोबतच तुम्हाला त्या ठिकाणी ऑफिसर बनण्याची सुद्धा संधी मिळणार आहे. बघा, नरेंद्र मोदीजींनी काय सांगितलं आहे, एक मोठी घोषणा आज केली होती की देश भर की माताओं और बहनों के सशक्तिकरण के लिए हम प्रतिबद्ध है. इसी कड़ी में आज दोपहर बाद करीब दो बजे हरियाणा के पानीपत में बीमा सखी योजना की शुरुआत की जाएगी. और म्हणजेच आज दुपारी दोन वाजता जे आहे ते हरियाणा राज्यातल्या पानिपतमध्ये या नवीन योजनेची सुरुवात पंतप्रधानांनी केलेली आहे. बीमा सखी योजना, हिंदीमध्ये बीमा म्हणतात, मराठीमध्ये आपण विमा असं म्हणतो. ठीक आहे. आता बघा, तुम्हाला तीन वर्ष काय मिळेल? स्पेशल ट्रेनिंग मिळेल आणि तुम्हाला आर्थिकदृष्ट्या सशक्त होण्यासाठी पैसेसुद्धा मिळतील. विमा जागरूकता वाढवण्यासाठी पहिली तीन वर्षे विशेष प्रशिक्षण आणि स्टायपेंड देण्यात येईल. ठीक आहे. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर म्हणजे तीन वर्षानंतर दहावी उत्तीर्ण महिला एल आय सी एजंट म्हणजेच विमा एजंट बनू शकतील. तर बॅचलर पास ज्या महिला आहेत तर त्या एल आय सीमध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणजेच विकास अधिकारी म्हणून काम करू शकतात. आता ही संधी हातची जाऊन देऊ नका. स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे आणि त्यासाठी तुम्ही धडपडत आहात तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे आणि ती तुम्ही त्या ठिकाणी त्या संधीचा उपभोग घ्यायचा आहे, त्या संधीचं सोनं करायचं आहे. बघा, दरमहा सात हजार रुपये मिळणार. या योजनेच्या सुरुवातीला सात हजार रुपये दिले जाणार आहे, म्हणजे बारा महिन्यांचे बारा साती चौऱ्याऐंशी पहिल्या वर्षी तुम्हाला मिळतील, तर चौऱ्याऐंशी हजार रुपये मिळतील. दुसऱ्या वर्षी ही रक्कम सहा हजार रुपये होणार आहे. दुसऱ्या वर्षी सहा हजार म्हणजे बहात्तर हजार रुपये मिळतील आणि तिसऱ्या वर्षी मिळतील पाच हजार रुपये दरमहा म्हणजे साठ हजार रुपये. म्हणजे प्रत्येक वर्षी रक्कम कमी कमी म्हणाल, ॲक्च्युली रक्कम एकतर तीच राहायला हवी होती. आता ही प्रत्येक वर्ष प्रत्येक वर्षी एक एक हजारने कमी का बरं होत आहे? तर ज्या वर्षी सखींनी आपलं टार्गेट पूर्ण केलं त्यांना स्वतंत्र कमिशनसुद्धा दिलं जाणार आहे. म्हणजे तुम्ही या प्रशिक्षणाच्या दरम्यान जर काही पॉलिसी त्या ठिकाणी आणल्या आणि काही तुमचे नातलग असतील किंवा तुमच्या मैत्रिणी असतील किंवा मग तुमचे इतर कोणी शेजारचे वगैरे असतील तर त्यांना जर तुम्ही जोडलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये कमिशन जे आहे ते दिलं जाणार आहे. तुम्ही समजा एक लाखाची पॉलिसी जर विकली, लाखाचा हप्ता म्हणजे महिन्याला बारा हजार रुपयांचा हप्ता, तर आठ हजारचा जर असेल तर बघा तुम्हाला वीस हजार रुपये तरी साधारणतः मिळतील. म्हणजे महिन्यामध्ये कमिशन मिळत किती आहे तर वीस हजार आणि त्यानंतर पुढे पाच टक्के ही फार मोठी कमिशन रक्कम आहे. आणि म्हणूनच एल आय सी एजंट जे आहे ती बनण्याची नवीन संधी जी आहे ती महिलांना मिळत आहे. त्याच्यामुळे या संधीचं सोनं नक्की करून घ्यायला पाहिजे.